दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांची वणी शहरामध्ये भव्य रॅली काढण्यात आली. वणी शहरातील मुख्य मेन रोड मार्ग ही रॅली जगदंबा माता मंदिर या ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात काढत असताना नागरिकांनी फुलांचा वर्षाव करत महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांचे वणी शहरात जोरदार स्वागत केलंय. खेडगाव गटातूनही फटाके फोडून भारती पवारांचं स्वागत करण्यात आलं. आमदार नरहरी झिरवाळ, माजी आमदार धनराज महाले यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या रॅलीला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. याप्रसंगी सुनील बच्छाव, रमेश डोखळे, राजेंद्र उफाडे, नरेंद्र जाधव, सोनाली राजे, राहुल विधाते, योगेश तिडके, श्याम मोरे तसेच महायुतीच्या घटक पक्षातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमचे प्रतिनिधी संतोष विधाते यांनी भारती पवारांसोबत संवाद साधलाय.
लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतरून सर्वच अ, उमेदवार प्रचारामध्ये अ, जोमाने प्रचाराला लागलेले आहेत. दिंडोरी लोकसभेच्या अ, महायुतीच्या उमेदवार भारतीताई पवार आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. ताई, काय सांगाल, प्रचारादरम्यान अ, कसा प्रतिसाद मिळतो?
खूपच चांगला. बघा, मी आज दिंडोरी तालुक्यात प्रचार प्रवास करते. सगळ्यांचा भरभरून आशीर्वाद मिळतोय आणि जनतेमध्ये एक विश्वास आहे की आम्हाला परत एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना करायचं आहे. मोदीजींनी आपल्या मतदारसंघामध्ये सगळ्याच योजना प्रभावीपणे राबवल्या. मग अगदी अगदी माझ्या मतदारसंघामध्ये अडीच लाख घरकुलं झाली आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये किसान सन्मान योजनेचे जवळपास दोन लाख चाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात आज डायरेक्ट पैसे डी बी टी होत आहेत. असे अनेक उदाहरणं, राशन असेल, आयुष्मान सारखे साडेसात लाख आमच्या बांधवांना योजना असेल, उज्ज्वला असेल, या सगळ्या योजनांचा परिणाम आज विश्वास वाढलाय जनतेचा. आणि आमचे पंतप्रधान असे आहेत की जे तिथून सांगतात आणि तेच पोचतंय. नाही तर आधीचे पंतप्रधान सांगायचे की दिल्लीतनं एक रुपया पाठवला तर पंधराच पैसे. आता मात्र पंतप्रधान मोदीजी सांगतात एक रुपया पाठवला तर तो एकच रुपया आणि एका मिनिटात आणि पोचल्यावर मेसेज पण पोचतोय. तर हा मला वाटतं जनतेने बघितलेला एक मोठा ट्रान्सपरन्सी, गुड गव्हर्नन्सचं एक उदाहरण बघितलंय आणि जनतेने ठरवलंय दहा वर्षामध्ये झालेला विकास परत पुढे पंचवीस वर्ष त्यांच्या संकल्पनेनुसार गॅरंटी त्यांनी घेतलेली आहे तो करण्यासाठी सर्व कटिबद्ध आहेत. आणि नक्कीच या जिल्ह्याला भविष्यामध्ये ड्रायपोर्टसारखा प्रोजेक्ट आज पंतप्रधान मोदीजींच्या संकल्पनेतनं साकारतोय. त्याचा फायदा आमच्या कांदा, आमच्या द्राक्षा उत्पादकांना खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. मला असं वाटतं की आमच्यासाठी विचार करणारे पंतप्रधान मोदीजी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून Nashik जिल्ह्याला परत एकदा कांदा, द्राक्ष, भाजीपाला, डाळिंब या उत्पादकांना एक चांगला एक ॲग्रिकल्चर सेक्टरची ग्रोथ इथे होणार आहे. मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्क होणार आहे, एक्सपोर्टला चालना मिळणार आहे, त्याचा फायदा माझ्या शेतकरी बांधवांना होणार आणि म्हणून सगळ्यांचा निर्धार विकासाच्या पाठीशी उभं राहण्याचा आहे आणि म्हणून फिर एक बार मोदी सरकार.
ताई, सकाळी आज आपण आमदार अ, नितीन पवार यांच्या भेटीसाठी गेला होता, काय सांगाल त्या भेटीस?
नक्कीच माझ्याच परिवाराची आज खूप चांगली भेट झाली आणि माझे मोठे जेठ आदरणीय आमदार कळवणचे माननीय नितीनदादा पवार, आमच्या वहिनी यांची भेट घेतली, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांनी देखील माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुतीबरोबर येऊन एक प्रकारची साथ देण्याचा सगळ्यांनी निर्णय घेतला आणि त्या दृष्टीने आज माझ्या मतदारसंघामध्ये कळवण मतदारसंघातून त्यांनी त्यांचे आशीर्वाद देण्यासाठी आज खूप चांगली ही भेट झाली. मी आभारी आहे त्यांचे की माझा परिवार परत एकदा खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा आहे आणि कैलासवासी ए टी पवार साहेबांनी जे स्वप्न बघितलंय की सामाजिक सेवा करत असताना, या जिल्ह्याची सेवा करत असताना एकजुटीने एकत्रित करा, आज कुठेतरी मला त्यांची आठवण येते की माझ्या सासऱ्यांच्या आशीर्वादाप्रमाणे आम्ही सर्व एकत्रित येऊन या देशाची, या जिल्ह्याची सेवा करतोय आणि यात माझे जेठ आदरणीय आमदार नितीन भाऊ यांनी पुढाकार घेतला, मी आभारी आहे.
एक एकंदरीतच एकंदरीतच अ, संपूर्ण मतदारसंघातून चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि कुटुंबातील असलेले मतभेद नक्कीच दूर झालेले आहेत. कॅमेरामन गोरख जाधवसह मी संतोष शिवदाते, दिंडोरी, Nashik.